घेतलाय.
इंग्रजी हां,
हो हो बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. काय नेमकी परिस्थिती आहे आणि काय चित्र आहे बारामती लोकसभा मतदारसंघात?
मला आवाज जायचा का? माझा आवाज येईल.
साहेब साहेब माईक लावले.
ऐकलं ऐकलं ऐकलं.
आलं आलं हा हा झालं झालं.
असं आहे की लोकसभेची निवडणूक माहीत
आवाज येत नाहीये.
माहीत आहे,
साहेब माईक चालू आहे साहेब सगळे.
लोकसभेची निवडणूक ही जवळ आली आणि साहजिकच सगळे राजकीय पक्ष आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये या कामासाठी लागले. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं शिवसेना आम्ही एकत्रित निवडणुका लढवायचा निर्णय घेतला. काही डावे पक्ष आहेत, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, अशांची सुद्धा सुसंवाद आम्ही साधतो. आम्हा लोकांची इच्छा ही आहे की हे एक एकत्रित पर्याय ज्याचा प्रयत्न आमचा जो आहे त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षांनी सुद्धा सहभागी व्हावं आणि त्याची अंतर्गत चर्चा करण्याच्यासाठी आजच बैठक होती. त्या बैठकीमध्ये काय झालं त्याची माहिती मला नाही, त्याचं कारण मी इथं आहे. प्रकाश आंबेडकर आमचे काही सहकारी बोलले आणि त्याच्यातून असं दिसतंय, त्यांच्याकडून सुचवलं गेलं की आजच्या दिवशी त्यांची पुण्याला काहीतरी जाहीर सभा आहे आणि त्यामुळे ते आज आम्हाला लोकांच्यावर चर्चा करायला वेळ काढू शकत नाही. त्यांची जी अडचण आहे ती जीर्ण नव्हती, त्यामुळे कदाचित त्यांच्याबद्दलची चर्चा उद्या होईल होण्याची शक्यता नाकारता येते आणि म्हणून त्या रस्त्याने आम्ही जायचा निर्णय घेतलेला आहे. आमचा प्रयत्न आहे की सगळ्या विरोधकांच्यात एक पक्षता करावी आणि लोकांना पर्याय हवा आहे. तर सकाळपासून आम्ही लोक बारामती लोकसभा मतदारसंघातल्या आमच्या कार्यकर्त्यांशी सुसंवाद करतो आहे.
प्रत्येक मतदारसंघाचे कमीत कमी दीडशे दोनशे कार्यकर्ते महत्त्वाचे, लोकप्रतिनिधी, विविध संस्थांचे पदाधिकारी हे सगळे एकत्रित आहेत आणि त्यांचे असेसमेंट ऐकल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या सर्वसामान्य मतदाराला पर्याय पाहिजे अशा प्रकारचं फीडबॅक आज आम्हाला आमच्या सरकारांच्याकडून मिळते. आणि ही जनतेची जर इच्छा असली तर राजकीय पक्ष म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की त्याची पूर्तता करायची आणि ती जबाबदारीची पूर्तता करत असेल तर आम्ही अन्य पक्षांच्यावर एकत्रित बसण्याचा निर्णय जो घेतो आहे तो योग्य आहे आणि त्याच्यात यश मिळेल असा निदान माझा प्रयत्न राहील.
सर, बरेच कार्यकर्ते असे आहेत की अ, त्या ठिकाणी जी काही निवडणुकीसाठी बूथवरती यंत्रणा लावायची तर दबाव टाकणं किंवा फोन करणं असं काही प्रकार होण्याची शक्यता?
असं आहे की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून दमदाटीचे फोन येतात, दबाव टाकला जातो, काही शासकीय निमशासकीय कर्मचारी जे आहेत, उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सहकारी संस्थेत काम करणारे, त्यांना नोकरीला मुकावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते असं लोकांनी सांगितलं. आम्ही सांगितलं की आता प्रत्यक्ष असं घडलं आहे त्याची उदाहरणं आमच्याकडे द्या, त्याच्या खोलात आम्ही जाऊ. पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो, कुणी दमदाटी आणि प्रेशर काही एकटे नाही.
थोडं हे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत, असं त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर.
तसं खरं सांगायचं तर जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे. जबाबदार वक्ते लोक इतकं फोडकच बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही. मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक लोकांचे वर्तन पाहिले. जरांगेच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारात घेतला तर त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला पहिला मी गेलो होतो आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे टिकेल अशी करा. तुमच्या मतांना त्या दोघांनी त्याच्यात खरं मुख्य मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्र्यांचं हे स्टेटमेंट अशा प्रकारचं आहे.
या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या सोबत असणारे आमदार राजेश टोपे यांच्यावर सुद्धा आरोप लावण्यात आलेले आहेत. या
त्यांच्यावर सुद्धा शंभर टक्के चुकीचं. मला माहिती आहे राजेश टोपेंची मदत राज्य सरकार घेत होतं, हा प्रश्न सोडवा आहे, कारण त्यांचे शेजारी आहेत आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी मीटिंग पॉईंटवर आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी टोपेंना सुचवलं होतं, याची माहिती मला आहे. आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं, एका बाजूने त्यांची मदत घेणं आणि दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं, ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुरुवात कोण ठेवेल, कोण त्यांच्या विश्वास?
त्याची आता एस I T मार्फत चौकशी करण्याच्या
या
हो, अवश्य करा.
सूचना.
एस I T नेमा, सुप्रीम कोर्टात जज नेमा आणि काय वाटेल ती चौकशी करा. आमची काही अडचण कारण कर नाही त्याला दर कसा, संबंधच नाही. मग ते म्हणतात फोन आले, फोन तपासा, फोन आमचे तपासायची, त्यांचे फोन तपासा. एक फोन कोणी केला माझ्या फोनवरनं एक फोन जरी
उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
पुन्हा
जरांगे पाटलांना.
अशी इतकी वेळ आली आमच्या काँग्रेसचं सरकार आहे आणि विशेषतः शिवसैनिक ठिकठिकाणचे अगदी मनोभावाने
फेब्रुवारीपासून जे लागू केलंय.
आज सांगताच आहे सुप्रीम कोर्टात काय होतं ते बघू. यापूर्वी काय
साहेब, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालाय. उद्या आज उद्याच्या बैठकीमध्ये
आजच बैठक त्यांची होती, अजून चालूही असेल, काय झालं मला माहीत नाही.
हो.
आज दुपारी तीन वाजता ते बसणार होते. तुम्ही तुमचा तुम्ही तर तीन वाजल्यापासून मी इथं आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मला कल्पना आहे. पण एका दिवसात होणार नाही, एक दोन दिवस जातील.
साहेब, आजच्या बैठकीत आजच्या बैठकीत म- मराठा समाजाच्या मागे किंवा विशेष करून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आपण उभं राहिले पाहिजे असं काही सूचना कार्यकर्त्यांनी किंवा
नाही, आमची चर्चासुद्धा झाली. आमची आजच्या मीटिंगमध्ये आमचे उमेदवार कसे निवडून आणता येतील, काय अडचणी, काय जमेच्या बाजू, याच्या बाहेर अजिबात चर्चा झाली नाही.
सर, बारामती लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतला, पण गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांच्या ज्या पत्नी आहेत सुनेत्रा पवार, तर त्या देखील भेटीगाठी घेत आहेत, सक्रिय होत आहेत आणि त्यांच्या उमेदवारीची चर्चा आहे.
असं लोकशाहीमध्ये कुणाला बोलायचा अधिकार आहे, त्याच्यात काही चिंता करायची.
आनंद आहे, कुणी नवीन उमेदवार येत असेल.
सर, बारामतीच्या निवडणुकीच्या बाबतीत राष्ट्रीय पातळीवर उत्सुकता निर्माण झाली आणि विरोधी पक्ष असं म्हणतो की पवार साहेबांना आम्ही बारामतीत अडकून ठेवणार या सगळ्या पार्श्वभूमीवर. तुम्हाला काय वाटतं तुम्हाला या सगळ्या?
ठीक आहे, असं आहे, मी आत्तापर्यंत फक्त चौदा निवडणुका लढले. आत्तापर्यंत चौदा निवडणुका मी लढले, त्यातले सात निवडणुका लोकसभेच्या होत्या. तर मी अडकून पडलेलं दिसलं नाही. चौदा निवडणुकीत नाही पडलं तर हे काय करणार?
भाजपने ही
चला,
सर, बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होतं, एक बारामती बारामतीकर या नात्याने, त्यात असं लिहिलं गेलं की पवार कुटुंबात का फूट पडली, का तर आप्पासाहेब पवार राजकारणात येणार होते, नंतर राजेंद्र पवार येणार होते.
चला चला, फालतू प्रश्न विचारू नका. कुणाचं पत्रक माहिती नाही, कुणी काढलं माहिती नाही, त्याला अर्थ नाही, त्याचं मी कशासाठी त्याला उत्तर द्यायचं?
साहेब, अजितदादांच्या कालच्या पत्रावर
आणि
साहेब, काल
अजितदादांच्या कालच्या पत्रावर
मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही. मी फक्त आता लोकसत्तेचा आग्रह पाच
साहेब, वंचित बहुजन आघाडीला महाविकास
साहेब,
चला सभा झाले
आघाडीमध्ये.
अरविंद अरविंद केजरीवालांवर पण दबाव टाकला जातोय, त्याबाबत काय सांगताल?
तर बघायचं काय करतात. त्यांना सातवी नोटीस आली, त्या सातवी नोटीसमध्ये काय लिहिलं माहिती नाही, पण यानंतर काय होतं ते बघूया. तर आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहे.